शहरात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी रात्री विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने कन्ना चौक अक्कलकोट रोड सत्तरपूर रोड गुरुनानक चौक या ठिकाणी पोलिसांच्या वतीने काल रात्री उशी ट्रिपल सीट ड्रिंक अँड ड्राईव्ह तसेच चौकात विनाकारण जमाव जमवणाऱ्यावर कारवाई करण्यात आली अशी माहिती पोलिसांच्या वतीने माध्यमांना देण्यात आली मान्य पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी कोल्हापूर शहरात जे संध्याकाळी जातले विराव ट्रिपल सीट भेटतात घोंगट करत फिरतात गाड्यांच्या पोंगड्यात फिरतात यांच्या कारवाई केली सात ठिकाणी नाकाबंदी लावली जालेली आहे तसेच पायी पेट्रोलिंग पायीग्रस्त सुरू आहे जेणेकरून शहरात शांतता सुव्यवस्था चांगली जाणार सामान्य नागरिकाला जीवन सुखर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे आणि सोलापूर वासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना रस्त्यावर फिरू नये गोंगाट गर्दी गोंगाट करू नये असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो